आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी बाबासाहेब पवार पाटील. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा वर्ष ते पंधरा वर्ष झालं काम करतोय. पवार साहेबांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मोहोळ तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यात एक माझं नाव आहे. परंतु सध्याला जी चाललेली परिस्थिती आहे ती जिल्ह्यातली भयंकर वाईट अशी परिस्थिती आहे. अजित पवारची सुपारी घेऊन शरद पवार गटाचा जिल्हाध्यक्ष म्हणून असणारे बळीराम काका काम करत आहे. बळीराम काकाचं काम वयाचा आदर आहे पण कार्याचा अनादर आहे, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती आहे. त्यांचं वय लक्षात घेता बोलायची नको अशा प्रकारचा सर्व कार्यकर्ते म्हणतात की शरद पवार साहेबांच्या वयाचा हा कार्यकर्ता आहे, पण त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन हे अजित पवार गटाचं काम करत आहे की हे अजित पवार गटाचाच जिल्हाध्यक्ष आहे, हा काही शरद पवार साहेबांचा जिल्हाध्यक्ष नाही. ही माहीत असताना पण वयाचा आदर करून त्यांना आजपर्यंत ठेवले. अनेक वेळेस त्यांना कार्यकर्त्यांनी किंवा खालून हाक येते कायमची की जिल्हाध्यक्ष आता आपल्याला हे नको आहे, परंतु पवार साहेबांच्या वयाचे असल्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांना आहे. आज जर त्यांच्या घरातलीच परिस्थिती पाहिली, मुलगा असणारा अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष आहे, नातू अजित पवार गटात आहे आणि आजा असणारा शरद पवार गटात आहे. जर का तुमचा सेनापतीच विकला गेला असेल तर कार्यकर्त्यांनी भांडायचं कसं?
हा,
माझी एकच मागणी आहे की आमच्या तालुक्यात जो का विनय पाटील यांना काल कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता, आज मी दहा ते पंधरा वर्ष तिथं काम करतोय, जो विनय पाटील कधीही पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा खासदारकी, आमदारकी या सभेमध्ये दिसले नाही. हा ते एक काळ असणारे सरपंच होते, पंचायत समिती सदस्य होते किंवा बाजार समितीला होते, हे राजन पाटलाच्या आशीर्वादाने ज्यांना संघर्ष करतोय त्या कार्यकर्त्याला असणारा न्याय मिळाला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एखाद्या झाडामध्ये लागण करणे आणि त्याला न वाढून देणे अशा प्रकारची परिस्थिती निश्चित जिल्ह्यात बळीराम काकांनी केलेली आहे.
विनायक पाटलांना कुठलं पद दिलंय? एक मिनिट, एक मिनिट. विनायक पाटलांना कुठलं पद दिलंय नेमकं सांगा.
तालुका अध्यक्ष केले त्यांना,
बर.
तुमचा त्याला विरोध आहे का?
माझा त्यांना विरोध नाही, परंतु सक्षम कार्यकर्ता पाहिजे होता. प्रत्येक कार्यकर्त्याचे असणारे डोळे पुसणारा कार्यकर्ता पाहिजे होता. माझ्याकडे ह्याच्या अगोदरचा माजी जिल्हा राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो,
आणि आता कुठल्या तालुक्याचा अध्यक्ष दिले?
आता मी पदच घेतलं नाही. मी आता मराठा म्हणजे याच्यामध्ये काम करत होतो.
कुठल्या तालुक्याचा अध्यक्ष केलंय?
एक तारखेपासून मी सक्रिय झालोय.
ऐका ऐका दोन मिनिटं.
कुठल्या तालुक्याचं अध्यक्षपद दिले त्यांना?
मोहोळ तालुक्याचं अध्यक्षपद केलं.
आता तुम्ही काय म्हणले, जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवलाय का?
हो, जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, शेखर मानेंना सांगितलेलं आहे, परत त्यानंतर पवार साहेबांना पण काल सांगितलेलं आहे. म्हणजे वेळोवेळ वरच्या वरिष्ठांनी सांगितलंय, त्यांच्याबरोबर आमचं हे आहे. स्वतः बळीराम काकांना अनेक वेळेस आम्ही आणि मोहोळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी फोनद्वारे समोर जाऊन भेट घेऊन सांगितलं की तालुका अध्यक्ष तुम्ही निवडा, परंतु तो सगळ्यांच्या तालुक्यातल्या जनतेच्या कार्यकर्त्यांच्या विचाराने निवडा, परंतु तशा प्रकारचा तालुका अध्यक्ष न निवडता काका हो हो म्हणत होते, आता आपण गुढीपाडवा जाऊ दे, रमजान जाऊ दे, असं करत करत ह्या कार्यकर्त्यांना हे करत होते.
मग काका काय म्हणले? काका काय म्हणले तेव्हा?
शेखर मानेंना सुद्धा ते तसंच म्हणायचे, तुम्ही असणाऱ्या निरीक्षक आहात, मी तुम्हाला बोलवतो बोलवतो आपण निवड करू, परंतु त्यांनी कुणालाही बोलवलं नाही. काल अचानक बोलवून घेतलं आणि विनय पाटलांना अध्यक्ष बनवलं.
इतकं करूनही पक्षाने दखल नाही घेतली तर पुढची भूमिका काय असेल?
भूमिका ही शरद पवार बरोबरच आहे, भूमिका कुठली इकडे तिकडे जायची नाही, कारण का मी हाडाचा पवाराचा आहे, माझं रक्त असणारा पवाराचा आहे, माझा विचार असणारा पुरोगामी आहे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.